कोरटकरचा पासपोर्ट कोल्हापूर पोलिसांनी आपल्या ताब्यात घेतला. या क्षणाची महत्त्वाची अपडेट, इतिहास संशोधक indrajeet sawant धमकी प्रकरणातली ही महत्त्वाची बातमी आहे. प्रशांत कोरटकर याचा पासपोर्ट कोल्हापूर पोलिसांच्या ताब्यात. प्रशांत कोरटकरच्या पत्नीने पासपोर्ट कोल्हापूर पोलिसांकडे जमा केलेला आहे. कोरटकर देशाबाहेर गेला नसल्याची माहिती समोर आली आहे. तर याविषयी अधिक माहिती देण्यासाठी आपले प्रतिनिधी रणजित माजगावकर आपल्यासोबत जोडले गेले आहेत. रणजित, महत्त्वाची अपडेट समोर येते. एकीकडे फोटो व्हायरल होतोय कोरटकरचा दुबईतला आणि दुसरीकडे पासपोर्ट आता कोल्हापूर पोलिसांच्या ताब्यात गेलाय. काय अधिक माहिती?
कॉमस्कोर नुसार आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
कोरटकरच्या तपासासाठी कोल्हापुरातील पोलीस पथक नागपूरमध्ये पोहोचलेलं आहे. त्यांनी तपास सुरू केल्यानंतर कालपासून एक फोटो व्हायरल होत होता की प्रशांत कोरटकर हा देशाबाहेर गेलेला आहे. तर या संदर्भात महत्वाचं पासपोर्ट हस्तगत करणं गरजेचं झालं होतं. मात्र प्रशांत कोरटकर यांच्या पत्नींनी कोल्हापूर पोलीस जे तपासासाठी नागपूरमध्ये गेलेला आहे त्यांच्याकडे प्रशांत कोरटकरचा पासपोर्ट आता सुपूर्द केलेला आहे. यावरून प्रशांत कोरटकर हा भारतातच असल्याचं सांगण्यात येत आहे. मात्र प्रशांत कोरटकर अद्यापही पोलिसांच्या समोर आलेला नाही. मात्र प्रशांत कोरटकर देशाच्या बाहेर गेला असून या संदर्भात संभ्रम निर्माण करावा अशा पद्धतीचं षडयंत्र सुरू असल्याची प्रतिक्रिया सुद्धा काहींनी पोलिसांसमोर दिलेली आहे. पण प्रशांत कोरटकर यांचा पासपोर्ट आता पोलिसांकडे जमा झाल्याने प्रशांत कोरटकर हे भारतातच असल्याचं विशेषतः
नक्कीच. तर आपण पाहिलं की दुबईचा फोटो प्रशांत कोरटकरचा व्हायरल त्याने केला होता आणि फक्त आणि फक्त पोलिसांची दिशाभूल करण्यासाठी हा फोटो व्हायरल केला गेल्याचं आता स्पष्ट झालेलं आहे, कारण कोरटकरचा पासपोर्ट हा कोल्हापूर पोलिसांच्या ताब्यात आहे. तर धन्यवाद रणजित, तुम्ही दिलेल्या महत्त्वपूर्ण माहितीबद्दल.